ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
Rushi Mangesh.
S R S R S.
Rushi Mangesh.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
R Star Remix.
अर्जुन आराधी फुगीरपणाच्या बाता करीतो त्याच ना. शिंदे आराधी फुगीरपणाच्या बाता करीतो फुगीर त्याच ना. आमची विद्या चोरून नेतो कोठे मानवा. अरे ढोलकीला बांधी तुझं पाय पाय पाय.
It's R Star Remix.
या सालाबादप्रमाणे आमच्या देवापूर गावामध्ये आमच्या नाईक आणि समाजामध्ये जाधव आणि चव्हाण यांनी सालाबादप्रमाणे वाजप, डॉल्बी आणि तसेच सर्व व्यवस्थित सालाबादप्रमाणे कार्यक्रम आमच्या गावामध्ये सुरू झालेला आहे. तरी गावातील सर्व युवकांनी त्याचा पुरेपूर आनंद घेतात. आता सध्या आपल्या या काळ्या मातीचे संरक्षण करणारी बैलजोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कमी होत चालले. ते कमी न होता आपल्या काळ्या मातीची सेवा करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना या सणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये हा मेसेज गेला पाहिजे की आपल्याला आपल्या काळी मातीची सेवा करण्यासाठी बैलगाडीची आवश्यकता चांगली आहे आणि सगळ्यांनी बैलगाडी किंवा बैलाची उत्पत्ती वाढवावी. हा या सणानिमित्त महाराष्ट्राच्या एकमेव सणानिमित्त, बेंद्रानिमित्त हा मेसेज जाणं काळाची गरज आहे.